आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलाला लावारीस म्हणणाऱ्यांनी जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगावी अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली. पिंपरी चिंचवडमध्ये पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी कामगार मेळावा झाला. त्यावेळी अजित पवारांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली. तर अजित पवारांचं भाषण संपल्यानंतर पार्थ पवार यांचं या कामगार मेळाव्यामध्ये आगमन झालं. यावेळी त्यांनी भाषण करण्याचं टाळलं. याबद्दल त्यांना विचारलं असता दादांचे विचार हेच माझे विचार म्हणून बोललो नाही असा युक्तिवाद केला. यावेळी पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी त्यांचे बंधू जय पवार आणि जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील हेही आले होते.
अधिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतीक पाटील यांचा या ठिकाणी सन्मान अभ्यासू आणि.
ही लावारिसांची मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, त्यांना काही जनाची नाही मनाची काही लाज वाटत नाही. एखादा करता माणूस घरातला आत्महत्या करतो, त्याचा प्रपंच चालत नाही, तो निघून जातो आणि त्या मुलांना तुम्ही अनाथ मुलं म्हणता, त्यांच्या मुलांना तुम्ही लावारीस मुलं म्हणता. अशा पद्धतीचं तुम्ही बोलूच कसे शकता?
नाही, तसं नाही. दादांनी जे बोलायचं ते बोलून गेले आणि मी माझ्या पोस्टवरती पण काय टाकलंय की कामगारांसाठी आपण काय करणार आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना समजून सांगितलंय. पण मी इथं येऊन बोलणं आणि दादांनी बोलणं ते एकच आहे. त्याच्यामध्ये.
तरुणांनी इथं पुढं राजकारणात सहभागी व्हावं आणि जे पण तरुण आहेत, आता मी बिझनेस करतो, पण आम्ही पण आमच्या गावात जाऊन कंटिन्युअसली बिझनेस सोडून पण आम्ही लोकांच्या बरोबर भेटी घेतो, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घेतो. हे फार इम्पॉर्टंट आहे की सोशल वर्क आणि त्यांचं काही तर योगदान व्हायला पाहिजे.